नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आता बऱ्याचशा शेतकऱ्यांची पराठी खाली झालेली असेल आणि गहू पेरण्याची इच्छा पण असेल. ज्या शेतकऱ्याजवळ विहीर आहे, स्वतःच्या प्लॉटमध्ये विहीर आहे शेतामध्ये, तोच शेतकरी गहू पेरू शकतो. कॅनलच्या पाण्यावर गहू होत नाही, कारण की लेट पाणी येते, वेळेवर पाणी येत नाही, त्या कारणाने आपल्या गव्हाला ताण बसू शकतो. तर आजचा विषय असा आहे की हे बघा, ह्या 2 एकराचा प्लॉट आहे आणि डायरेक्ट रोटावेटर मारलेला आहे, हिपास नाही मारली आणि एकरी दुनन रोटावेटर केलेला आहे. हे आता काय होईल शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे मोठे मोठे फनकटं आहे, हे फनकटं असेच राहणार आणि याच्यापेक्षा जे छोटे छोटे फनकटं आहे ते पण असेच राहणार. जरी आपण याच्यात गहू पेरला तरी हे सडणार का नाही. तर काय होईल, आता गहू पेरल्यानंतर पाणी देणार तर बुरशी येते शेतकरी मित्रांनो. आणि याच्यात जे काही पराठीमधले जे जीन्स असतात ना, हे अळी अशीच राहते. नंतर दुसऱ्या वर्षी आपण जे काही पीक पेरतो पुन्हा अळी येते, त्याच्यावर अळी पण येते. तर या पराठीचा एकच नायनाट होऊ शकतो शेतकरी मित्रांनो, की विपास मारावी आणि जमा करून मजुराच्या सहाय्यानं जमा करून पेटून द्यावे किंवा धुऱ्याच्या बांधावर ठेवूनही आपण यूज करू शकतो पेटवायला. तर हे रोटावेटर चुकीचं आहे की बरोबर आहे, डायरेक्ट रोटावेटर मारणे आणि गहू पेरणे, तर कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. तर माझं म्हणणं असंच आहे की हुपास मारावी किंवा एक्का येतो शेतकरी मित्रांनो, पराठी काढून घ्यावी आणि वेचून घ्यावी. तर असं जर आपण योग्य रीती जर केलं तर नक्कीच आपली जमिनीमध्ये बुरशी पण नाही येणार आणि काहीच नाही. म्हणजे मला सांगायचं काय आहे, हे बघा, हे जे पराठीचे मोठे मोठे फनकट आहे आणि कापूस पण आहे, तर ह्या कापूस असाच राहतो शेतकरी मित्रांनो. त्या कापसावर बुरशी येते. हे जे कापूस आहे छोट्या छोट्या बोनमधला राहिलेला, ह्या कापूस सडायला उशीर लागते आणि बुरशीचं प्रादुर्भाव जो होतो तो सगळ्यात जास्त येतो. आणि ज्या गव्हाला मुकुटमुळ्या आता सुटणार तर त्या मुकुटमुळ्या जास्त सुटणार नाही, त्या मुकुटमुळ्यावरच बुरशी येणार. तर असं नुकसान होऊ नये शेतकरी मित्रांनो, तर गहू पेरायची घाई करू नये, तर असं नुकसान होऊ शकते शेतकरी मित्रांनो आपलं. हे बघा, फणकट तसेच आहे, काही जास्त वाई नाही झाली आहे आणि आपले पैसे पण जातात, वेळ पण जातो, मेहनत पण जातो. पहा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. हे तर असं करू नका शेतकरी मित्रांनो. माझं एकच म्हणणं आहे की आपली जमिनीची पत कायम राहिली पाहिजे, आपल्या जमिनीमध्ये बुरशी आली नाही पाहिजे, याची दक्षता घेणे फार महत्त्वाचे आहे. जर बुरशी आली तर आपलं कोणतं पीक पेरा ते कमजोरच राहणार. आणि किती मोठे धसकटं राहिले, रोटावेटरनं वाही होत नाही शेतकरी मित्रांनो. रोटावेटर हे जर ढेकलं असेल, नागरटीत पंजीतनी ढेकलं जर पडलेले असेल ते बारीक करण्यासाठी आहे आणि लेवल मारण्यासाठी आहे, पेरणीसाठी. वाही करण्यासाठी रोटावेटर नाही, वाही करण्यासाठी पंजी नागर बस दोनच वस्तू आहे ह्या आपण यानं शेतातली वाही करू शकतो. पा, तुम्हाला जर माझी माहिती पटली असेल, आवडली असेल, नक्की शेअर करा, कमेंट करा शेतकरी मित्रांनो. आता लगभग गहू 15 जानेवारी पर्यंत पेरता येतो आपल्याला. जर व्हेरिकेशन असेल तर, विहीर असेल तर शेतात. कॅनलवर गहू, कॅनलच्या पाण्यावर गहू आता होत नाही शेतकरी मित्रांनो, त्याला अगोदरच पेरणी पाहिजे. हे बघा, आणि पुन्हा मुरमाटी आहे ही जमीन. तर असं करू नका शेतकरी मित्रांनो. तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर कमेंट नक्की करा शेतकरी मित्रांनो. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.